जल्लोषात स्वागत आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त मुंबई ते शिर्डी आणि नागपूर ते शिर्डी सहकार दिंडीचं शहरामध्ये स्वागत करण्यात आले महाराष्ट्र राज्य सरकार खाते आणि जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था आणि राज्य पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आठ आणि नऊ फेब्रुवारीला शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणजेच सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून या परिषदेसाठी महाराष्ट्रभरातून पतसंस्थेतील सदस्य पदाधिकारी आणि शासनाचे अधिकारी उपस्थित राहणार असून या निमित्तानं मुंबई आणि नागपूर येथून निघालेल्या सहकार दिंडीचे नाशिक येथे गडकरी चौक येथे आगमन होताच महाराष्ट्र राज्य सहकार खाते जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था आणि राज्य पतसंस्था फेडरेशन यांच्या वतीनं दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले याप्रसंगी विभागीय निबंधक संभाजी निकम यांच्या हस्ते दिंडीचं पूजन करून दिंडी शिर्डीसाठी रवाना करण्यात आली या प्रसंगी जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलाणी तालुका निबंधक संदीप जाधव राजू इप्पर संजय गीते मनीषा खैरनार राजेश साणप अशोक काकड डॉक्टर सुनील ढिगले कार्याध्यक्ष नारायण वाजे संचालक अशोक व्यवहारे राकेश चव्हाण कल्याणी नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका डॉक्टर अंजली पाटील सतीश पुरोहित राजेंद्र लोखंडे बापूसाहेब गायकवाड यांच्यासह जिल्ह्यातील सहकारी पतसंस्थेचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार मी डॉक्टर अंजली पाटील महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आणि नाशिक जिल्हा नाशिक सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या वतीनं आज आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त नाशिकमध्ये अतिशय जल्लोषात उल्हासात अगदी जोशपूर्ण वातावरणामध्ये सहकार दिंडीचं आज आयोजन करण्यात आलं होतं ही दिंडी सहकाराचे संस्था जनमानसात रुजवावे सहकारांना प्रतिष्ठा मिळावी पतसंस्थांना प्रतिष्ठा मिळावी यासाठी खास करून आयोजित करण्यात आली आहे पूर्ण महाराष्ट्रभर कैलासवासी धनंजयराव गागिळ आणि कैलासवासी वैकुंठभाई मेहता यांच्या स्मरणार्थ या दोन दिंड्या काढण्यात आलेल्या आहेत आता जी दिंडी आली ती मुंबईहून कैलासवासी वैकुंठभाई मेहता यांच्या स्मरणार्थ नाशिक पर्यंत आलेली आहे ही शिर्डीला जाणार आहे शिर्डीला जाण्याच्या आधी लोणीला तिथं सहकाराचं पहिलं म्हणूया की सहकाराचा पहिला साखर कारखाना स्थापन करण्यात आला होता त्या ठिकाणी या स्मृती स्थळावर या पालखी जाणार आहे दोन्ही पण आणि दिनांक आठ आणि नऊ फेब्रुवारीला शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार परिषद होती आहे त्या निमित्तानं एकूण साधारणतः सहा वेगांचे बारा प्रतिनिधी आणि सहा राज्यांचे प्रतिनिधी शिर्डी इथे येणार आहेत एकूण दहा हजार पतसंस्थांचे कार्यकर्ते या ठिकाणी जमणार आहेत अतिशय सुंदर असं वातावरण आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सहकार सहकार आणि सहकारमय असा महाराष्ट्र झालेला आहे आज नाशिककरांनी खूप जल्लोषात स्वागत केलं आहे त्याबद्दल नाशिककरांचे खूप खूप खुँ आभार मानते धन्यवाद संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक